नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि
तर आज आपण बघणार आहोत चमचमीत चटकदार अशी भरली वांगी.
तर आज आपण काय केलं, आपल्या टेरेसमधून ही छान वांगी काढून आणली आणि धुवून स्वच्छ त्याला पाण्यामध्ये ठेवली होती मी काप देऊन. तर त्याच्यासाठी आपण काय केले, असे काप दिले, उभा आणि आडवं असे काप दिलेत, म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला छान भरता येतो.
हं. मसाला भरायचा आहे, बरोबर.
मग त्यामुळे असे काप करून आपण पाण्यात घालून ठेवले म्हणजे काळी पडत नाही, नाही तर वांगी लगेच काळी पडतात.
काळी पडत नाही, काळी पडतात.
तर आपण ही जवळपास आपल्या मंड मंडईतली नाही आहे त्यामुळे पावशेर नाही म्हणता येणार, पण साधारण पाच सहा बसतात आपली छोटी छोटी.
<laughs> पावशेर घेतलीत बस. ओके,
तर आता तेवढी आपण वांगी ही घेतलेली आहेत. तर त्याच्यासाठी आपण आता मसाला करूया,
चालेल. मग मसाल्यासाठी आपण मिक्सरमध्ये जे काही आपल्याला हिरवं वाटण तयार करून घ्यायचं ते करून घेऊया.
बारीक करून घ्यायचं.
त्याच्यासाठी आपल्याला पाव कप कोथिंबीर,
कोथिंबीर ते आणि आवडीनुसार आहे.
हो, लसणाच्या पाकळ्या आणि पाव कप आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. आणि ह्याचं आपण वाटण तयार करून घेऊया.
छान असं वाटण करून घेऊया. हो
अगदी फाईन वाटण करायची काही गरज नाही आहे, कारण तेवढ्या ह्याच्यावरच ते छान झालेलं आहे.
हो गरज नाही आहे.
आता आपण एका बाउलमध्ये हा सगळा मसाला काढून घेऊया.
मसाला काढूया. हो, मला वाटतं सगळ्यांच्या घरी आठवड्यातून दोन हो दोन तीनदा तर होणारच अगदी, म्हणजे
अगदी आवडता पदार्थ म्हणजे नेहमी होणारा <laughs> नेहमी होणारा. त्याच्यातच आपण अर्धा कप कच्चाच कांदा बारीक चिरलेला घालतोय.
बारीक चॉप हा कांदा.
कच्च्या ह्याची थोडीशी टेस्ट वेगळी होती आणि हा सगळा मसाला आपण त्याच्यामध्ये भरणार आहे,
हो हो भरणार आहे. आणि भरपूर तेलावरती आपण त्याला छान शिजवणार आहे.
शिजवणार आहे.
हां, शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि ते आवडीनुसार आहे, कमी जास्त.
पाव कप आपण शेंगदाण्याचं कूट घातलंय,
हो हो, पण वांग्याच्या भाजीला शेंगदाण्याचं कूट म्हणजे जास्त छानच लागतं.
कमी जास्त थोडंसं कूट पाहिजे. आणि हा तीन टेबलस्पून आपला कांदा लसूण मसाला आहे.
कांदा लसूण मसाला
आपली रेसिपी लिंकवर आहे, ती नक्की बघा. आणि आपण आज तोच वापरून ही मसाल्याची भाजी करतोय.
आपला व्हिडिओ आहेच आहे. हो,
तर तीन टेबलस्पून आपण हा कांदा लसूण मसाला घातलाय. एक टीस्पून मीठ आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल घालूया, एखादा टेबलस्पून, हां म्हणजे छान असं मिळून येईल.
मीठ, कारण ते मिळून चांगलं येईल, म्हणजे आपल्याला भरता येईल ते
त्याच्यामध्येच आपण एक टेबलस्पून तेल घालतोय आणि हा सगळा मसाला मिक्स करून आपण वांग्यामध्ये भरून घेणार आहोत.
भरणार आहे आता.
चटणी घातल्यामुळे तो मसाला आपला कांदा लसूणचा काय वास मस्त सुटलाय ना ग आत्ताच.
हम्म. आणि छान त्यांनी मिळून पण येते आणि अशी एकदम चटकदार आणि झणझणीत वांग्याची भाजी होते.
झणझणीत. हो
आणि प्रत्येक घरामध्ये वांग्याची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते.
हो भरपूर. आणि वांग्याचं हो वांग्याचं
म्हणजे त्याचे इतके प्रकार आहेत म्हणजे वांग्याच्या भाजीचे करणाऱ्याचे. पण मला पर्सनली जास्त ही अशी आवडते आणि त्याच्यामध्ये तिखट तिखट अशी
म्हणजे भरलेलं वांग, म्हणजे वांग्याचे खूप व्हरायटी ऑफ करू शकतो आपण.
व्हरायटी आहे. हम्म.
भरीत आहेच आहे, वांग्याचा रस्सा करू शकतोय, सुक्क करू शकतोय, काप करू शकतोय.
हो, रस्सा. आणि अडी-अडचणीला किंवा कुठल्याही आपल्या वेळेला धावून येणारं म्हणजे वांग्याची भाजी.
<chuckles>
कारण वांगी पटकन आपले मिळतात.
पटकन. <chuckles> हो
पण आपण हा भरूया सगळ्या या ह्याच्यामध्ये.
हो हो ह्याच्यामध्ये भरूया. हो
मसाला मात्र हा हातानेच भरायचा, त्याच्याशिवाय त्याला टेस्ट पण येत नाही.
हो हो त्याशिवाय तो जाणार नाहीये.
आपली म्हणतात ना की हाताची आपली टेस्ट असते, तर ती अशा वेळेला ती कळते आपल्याला.
असा दाबून दाबून हाताची. हो, आणि चांगला हा असा दाबून दाबून भरायचा म्हणजे तो निसटत नाहीये मग. आणि त्याला असं पॅक करायचं.
तर आता आपली वांगी अशी छान भरून घेतली आहेत आपण.
सगळी भरून झालेली आहेत. हो,
घट्टसर असा भरपूर मसाला त्याच्यामध्ये भरलेला आहे. थोडासा मसाला आपला उरलाय तर तो आपण नंतर भाजीमध्ये टाकूया. इकडे गॅसवर गॅस चालू केलाय ना.
म्हणजे ग्रेव्ही हो चालू केले. हो, आता मला ते पाव कप आपल्याला तेल घालायचं ह्याच्यामध्ये, कारण थोडंसं चमचमीत आहे त्यामुळे पाव कप हे तेल पाहिजेच आहे त्याला.
आणि वांग्याच्या भाजीमध्ये मला असं वाटतं मोहरी घालत नाहीत ना, जिरे घालतात फोडणीला.
नाही, हां, जिऱ्याची जिऱ्याची फोडणी, जिरे आणि हिंग हळद याची आपण फोडणी घालतो.
हां, एक चमचा आपण त्याच्यामध्ये जिरे घालतो.
जिरे छान जिरे तडतडली आता तर आपण हिंग घालून
पाव टीस्पून घातलं हिंग. लगेच अर्धा टीस्पून आपण हळद घातली आहे. आणि त्याच्यामध्ये ही नुसती वांगी आता छान ठेवूया अशी.
हे सगळे आता.
आणि हा मसाला पण घालूया ना सगळा त्याच्यामध्ये.
हो हा एक थोडंसं आपण वांगी परतून घेऊया आणि मग घालूया, म्हणजे तो करपणार नाही जास्त.
हम्म, परतून घेऊ. हम्म.
आणि तो थोडासा घालावाच लागतो, म्हणजे त्याला ग्रेव्ही तयार होणार आहे आपली.
हो, ग्रेव्ही तयार होते.
म्हणून थोडासा आपण मसाला जास्त तिकडेच घेतो.
हम्म.
आणि मुलांना वगैरे थोडं वांग नाही आवडत आहे, पण ग्रेव्ही बरोबर छान खातात, त्यामुळे ह्याची हा आवडते.
<laughs> हां, खाव ग्रेव्ही बऱ्याच जणांना आवडते, वांग जरी आवडत नसलं तरी.
हां, नसेल तरी. हां हां, थोडंसं आपण आता हे झाकण ठेवूया, तेलावरती त्याला वाफ देऊ.
मग थोडं वाफवून घ्यायचं का? का नाही? झाकण ठेवायचं?
आणि शक्यतो म्हणजे नेहमी गरम पाणी घातलं ना की त्याला एक कट जो येतो ना तो खूप छान येतो.
कट येतो. हं.
तर आपण थोडंसं पाणी गरम करायला ठेवूया.
तोपर्यंत झाकण ठेवूया बारीक गॅसवर.
हो, झाकण, हो झाकण. छान आता आपलं हे असं त्याला वाफ आली, सगळं हलवून घेऊया.
हं.
आणि आता तो उरलेला मसाला आपला सगळा घालून घेऊया ह्याच्यामध्ये आणि परत.
हं. आणि पाणी पण इकडे गरम करत ठेवलंय आपण.
हो हो, भाजीला नेहमी गरम पाणी घातलं ना की एक तर कट पण चांगला येतो आणि चव सुद्धा चांगली येते.
हं. कट चांगला येतो, चव पण छान.
हो
मस्त वांग्याच्या भाजीचा वास सुटलाय हा.
हो, छान आहे,
एकदम झाकण काढल्यानंतर इतका छान वास आला त्याचा.
छान वाटलंय.
जास्त करून कांदा लसूण मसाल्याचा वास येतोय आणि ताजा ताजाच आहे ना आपला.
हां, हो, ताजा आहे. <laughs> वास
असं अगदी छान गरम गरम भाकरी, वांग्याची भाजी, खरडा, आ हा हा, सुंदर बेत.
भाजी. हो, आणि खरं ही वांग्याची भाजी जास्त भाकरी बरोबर खूप जास्त टेस्ट लागते. हो, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, भाकरीला जास्त छान आता.
छान लागते. हो. पाणी पण गरम झालंय, घालूया आपण त्याच्यामध्ये.
हो हो, आणि मसालाही छान भाजलाय आपला आता. हा बघू शकता तुम्ही.
सुरुवातीला आपण अर्धा कप घालूया पाणी आणि मग बघून वाटलं तर आपण घालू शकतो.
हां हां हां, कधी काही वांगी असतात ते जरा पटकन शिजतात, काही काही थोडी कमी शिजतात, तर आपण अर्धा कप घालूया.
शिजतात. हां. आणि तुम्हाला रस कसा हवा असेल त्याच्याप्रमाणे पण आपण ठरवू शकतो ना.
हां, हवा तशावरती पाणी तुम्ही हो हो
थोडंसं घालते मी, अर्धा कप आणि पाव कप, म्हणजे पाऊण कप आपण पाणी घातलं.
साधारण पाणी घातलं.
आणि वांग्यातला रस जर आटू नये, तेवढाच आपण घातला तेवढाच राहावा असं असेल तर वरती एक ताटली ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं.
हो,
म्हणजे काय होतं, ते पाण्याचं जे काही वाफ आहे ती त्या वांग्याच्या भाजीत पडत राहते आणि त्यातलं पाणी जेवढं आपण घातलेलं आहे तेवढाच थोडक्यात रस्सा राहतो.
करपतही नाही आणि करपत नाहीये.
म्हणजे हां,
छान आता कट वगैरे आलेला आहे. तर साधारण एक दहा मिनिटं आपण त्याला झाकून ठेवू.
बारीक गॅसवर.
बारीक गॅसवरती दहा मिनिटात होईल तयार.
मला वाटतं आता झाली आहेत ना दहा पंधरा मिनिटं झाली असेल मला असं वाटतंय भाजी आता.
हो हो, दहा मिनिटं, हो दहा मिनिटात होतीच आहे ती भाजी आपली.
बघूया आपण.
हो हो,
आह, काय सुंदर दिसायलाच इतकी सुंदर दिसतीये.
बरोबर सुटलं. हो, मस्त
म्हणजे आधी म्हणतात ना की आपण नजरेनं आधी सगळं बघतो, खातो आणि मग आपल्याला ते ॲक्च्युली जिभेपर्यंत येतं ती.
जातं. हो, आणि छान शिजलेत पण.
वा, मस्त.
आणि खूप पण शिजले ना की वांग्याची टेस्ट बदलते.
हां, अगदी गरगटं पण नको आहे व्हायला, म्हणजे हाताने सहज असं भाकरीबरोबर मोडलं गेलं पाहिजे.
हां, गरगट नको पाहिजे असंच. हां, असं ठीक आहे. अगदी मस्त त्याचं ते हे फुटलेलं आहे.
छानच. म्हणजे थोडक्यात आता हे खायला आणि सर्विंगला तयार आहे.
छान तयार आहे, तयार आहे. हो हो,
तुम्हाला पण बघून असं वाटतंय ना की लगेच वांग्याची भाजी करावी, कारण अशी दिसतानाच इतकी छान टेम्पटिंग, रंग पण असा खूप सुंदर आलाय त्याला.
छान दिसते.
तर तुम्ही आत्ता बघितली मस्त अशी झणझणीत, चटकदार आणि चमचमीत वांग्याची भाजी आपण आत्ता केली आहे.
झणझणीत.
आमची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.